नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
एकीकडे उच्च न्यायालयाने स्टेशन परिसरातील 500 मीटर अंतरावर विना फेरीवाले क्षेत्र घोषित केलेलं आहे. त्याबाबत केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी देखील फेरीवाल्यांवर कडक कारवाईचे सक्त आदेश दिलेले असताना मांडा टिटवाळा परिसरात चक्क फुटपाथ अडवून अनेक जणांनी आपल्या अनधिकृत टपऱ्या, हातगाड्या व लोखंडी जाळ्या टाकून रस्ता अडविण्याचे काम चालूच ठेवलेले आहे. त्यातच भाजीपाला, फळ विक्रेते, खाद्यपदार्थांच्या गाड्या बिनदिक्कतपणे लावून येथे व्यवसाय केला जातोय. काही खाद्यपदार्थाच्या गाड्यांवर भर रस्त्यात उकळते तेल, गॅस बिनदिक्कतपणे लावून व्यवसाय केला जातो असल्याचा दिसून येत आहे. या अनधिकृत फेरीवाल्यांवर केडीएमसी कडून कधीच ठोस कारवाई होताना दिसून येत नसल्याने या फेरीवाल्यांना देखील अप्रत्यक्षपणे केडीएमसीचे अनधिकृत फेरीवाला पथकाचा आशीर्वाद आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. एकीकडे गोरगरिबांनी पाट्या लावून व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याच्या टोपल्या उचलून नेणे, वजन काटे उचलून नेणे सुरू असतानाच मात्र मोठ्या प्रमाणात लावलेल्या भाजीच्या, फळ विक्रेते व खाद्यपदार्थांच्या गाड्यांकडे कारवाई पथक जाणूनबुजून दुर्लक्ष करीत असते. यामुळे फेरीवाला पथक बिना कामाचे झाले असून केवळ चिरीमिरी घेऊन कारवाईचे नाटक करण्यास सकाळ संध्याकाळ फेरीवाला गाडी फिरत असताना दिसते. सकाळी संध्याकाळी फेरीवाला पथकाची गाडी अप्रभागातून निघतानाच मांडा टिटवाळा येथील फेरीवाले, खाद्यपदार्थ व्यावसायिक यांनी गाडी नसल्याचं सांगितलंय. जेणेकरून गाडी येथे येईपर्यंत त्यांच्या मर्जीतल्या खास गाड्या या गल्लोगल्ली लपविल्या जातात. तर सर्वसामान्य बेसावध फेरीवाले, गोरगरीब व्यावसायिकांच्या पाट्या उचलून फेरीवाला पथक आपली एकबाज कारवाई केल्याचं राणा भीमराणा थाटा दर्शवित आहे. मांडा टिटवाळा बल्ल्याणी परिसरातील अनेक फेरीवाले व्यावसायिक व पथकातील काही अधिकारी कर्मचाऱ्यांचे देवाणघेवाण सुरू आहे. येथील अनेक फेरीवाल्यांनी आपले मासिक हप्ते वगैरे बांधून ठेवल्याचं समजतंय. तर जे कोणी गाड्या लावण्याची परवानगी देते तेही त्यांना आपापली पाकिटे वार्डात जाऊन देत असल्याचं समजतंय. इंदिरानगर रस्त्यावर रविवारी व बुधवारी सुरू असणारा आठवडी बाजार हा बिनदिक्कतपणे सुरूच असून तो चालवणारे काही खास माणसं आपला हिशोब पूर्ण करीत असतात. त्या अनधिकृत आठवडी बाजारामुळे नांदप इंदिरानगरकडे एकतर्फी रस्ता जाम होऊ लागलाय. आजही मांडा टिटवाळा बाजारपेठ, निमकर नाका, स्वर्गवासी वाजपेयी चौक, गणपती मंदिर परिसर, विद्या मंदिर शाळेच्या रस्त्याचा परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गायत्रीधाम, डीजी वन परिसर इत्यादी ठिकाणी अनधिकृत हातगाड्या मोठ्या प्रमाणात उभ्या असलेल्या दिसतात. मात्र याकडे कोणीच गांभीर्याने लक्ष देत नसल्याने केवळ चिरमिरीचे व्यवहार करून तेरी भी चूप मेरी भी चूप असाच प्रकार येथे पाहावयास मिळत आहे. एकंदरीत रस्त्यावर उभं असलेल्या दुचाकी, चारचाकी, लोखंडी बॅरिकेड्स, हातगाड्या यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना धड रस्त्यावरून चालता येत नाही की वाहन चालवता येत नाही. प्रशासन याकडे दुर्लक्ष का करते हा मोठा शोधाचा विषय. याबाबत फेरीवाला पथकावर कडक कारवाईचे आदेश आयुक्त अभिनव गोयल देतील का, असा यक्ष प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
बात है।
क्या हुआ था कल?
कल का आया, केडम से आया था, कांटा मेरा ही उठा लेके गया था। सबका धंधा लगा था, खाली मेरा ही कांटा उठाया था।
तो आज वापस दिया क्या?
हाँ, आज 4 बजे दिया कांटा।
कितना पैसा लिया?
200 रुपया लिया, पावती नहीं दिया।
पावती क्यों नहीं दिया?
अभी वो क्या मालूम, पावती नहीं दिया उसने।
गाली भी दिया था कल आपको?
हाँ, कल मेरे को, मैं कांटा बीच में मांगने गया था तो बोलते थे दिए।
अच्छा, तो 200 रुपये पावती दिया क्या उसने?
200 का पावती लिया ना।
तो आपने मांगना मांगता ना?
हाँ।
मांगना मांगता था ना आप?
पावती नहीं दिया।
हाँ।
200 रुपये लिया उसने।
वो अभी वापस आया था क्या आपके पास?
वापिस नहीं आया, कल आया था।
आया था, गाड़ी आया, पण इधर गया था, इधर नहीं आया।
अच्छा।
कल कांटा उठाया वो।
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.